सुजन फाउंडेशन यांच्या वतीने लोणंद येथे सत्यशोधक स्थापना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांना सत्यशोधक समाज स्थापनेच्या औचित्य साधून युवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाज परिवर्तनाचे कृतिशील कार्य करून आदर्श निर्माण केला, असे प्रतिपादन दिलीपदादा फरांदे यांनी केले.
वेशीवर राहावं लागत होतं. मग त्या माणसाला माणसासारखं माणसांनीच जगवलं पाहिजे ही वृत्ती ही कृतीत आनंद आणण्याचं काम त्यावेळी महात्मा फुलेंनी या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून करण्याचं धारिष्ट दाखवलं. आणि म्हणून या सत्यशोधक समाजाची तिथून पुढे सर्वसाधारणपणे पस्तीस अधिवेशनं दोन हजार सात सालापर्यंत झाली. परंतु त्यानंतर ही चळवळ खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं चालायला पाहिजे होती ती चळवळ चालली नाही. विशेष करून जे नेते होते सत्यशोधक चळवळीचे, आपल्या सातारा जिल्ह्याला तर प्रदीर्घ मोठा असा इतिहास आहे, त्याच्यामध्ये शाहू महाराजांपासून जर विचार केला कोल्हापूरच्या तर कर्मवीर भाऊराव पाटील असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, ते खमके सत्यशोधक चळवळीचे कर्ते धर्ते होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपणही कुठेतरी आता या विषमतेच्या डोहात समानतेची पताका झळकवण्याचा प्रयत्न करूया. म्हणून आणि म्हणून आपण या सत्यशोधक समाजाच्या स्थापना दिनाचा अर्थातच वर्धापन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी अधिकचा वेळ न घेता.
की आपण त्यात अडकवत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट मी तुमच्यासाठी असं देतो की आम्ही आता जाधव साहेबांच्या माध्यमातून सत्यशोधक समाजाच्या पद्धतीनं सत्यशोधक पद्धतीनं आम्ही सगळं कार्य करायला सुरुवात केलेली आहे. तुमचे जे काय सर्व कार्य असतील ते आम्ही आता करतोय. तर त्याचं जे काय करायचं काम आहे आम्ही स्वतः करतोय, ते चालू केलेलं आहे. त्यानंतर सांगायचं, आपण सर्वजण या आजच्या तारखेला वेळ हा फार महत्वाचा आहे. बघा, परमेश्वराने सर्वांना लहान असो, थोर असो, गरीब असो, श्रीमंत असो, या सर्वांना एकच गोष्ट सारखी दिली की वेळ. त्या वेळेचा उपयोग करून जगामध्ये शंभर लोक श्रीमंत आहेत फॉर एक्झाम्पल, त्या शंभर लोकांमध्ये ऐंशी टक्के लोक आहेत ते गरीब आहेत, वीस टक्के लोक आहेत ते श्रीमंत झाले. त्या वेळेचा उपयोग करून आपल्याला ऐंशी मध्ये जायचं की वीस मध्ये जायचं ते आपण ठरवायचंय. हा असा वेळेचं महत्व आहे का असा अमूल्य वेळ तुम्ही आम्हाला या कार्यक्रमासाठी दिला, त्याबद्दल मी सुजन फाउंडेशनच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि या सुजन फाउंडेशनच्या कार्याला सर्वांनी सहकार्य करावं आपल्या परीनं असं मी आपल्या सर्वांना एक विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सर्वांनी आपला पुन्हा एकदा अमूल्य वेळ दिला, वेळेचं महत्व मी तुम्हाला सांगितलंच, असा हा वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक असं आभार मानतो. आणि महात्मा फुले किंवा आपले जे काही महापुरुष आहेत त्यांच्या पावलावर, त्यांच्या विचारावर आपण चालावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि आजचा कार्यक्रम.